काय होईल?
आज जस्टिस शिंदे सर शिंदे समितीचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्यासोबत त्यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांची पण VC वेबद्वारे आढावा घेतला आणि सर्व कास्ट सर्टिफिकेटच्या अनुषंगाने कुठे प्रलंबित कुठे राहिले आहेत का, पेंडिंग कशामुळे आहेत, का त्याची कारणं काय आहेत, ही सगळे एकदा पुन्हा एकदा जाणून घेतली आणि योग्य त्या सूचना जे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या आपल्या सर्व रेकॉर्ड अपडेट करून घेणे आणि वंशावळ ज्या समित्या आहेत त्या वंशावळ समित्या रिवाईव्ह करण्याच्या अनुषंगाने सूचना देण्यात आल्या.
सर, जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाला आमंत्रित केलं होतं, पण ते आलं
हा, ते त्यांचा कॉल आहे, त्याच्याविषयी आपण काही बोलू हा, त्यांना कळवलेलं
आमंत्रण दिलं होतं.
आकडेवारी सांगता येईल सर, कशी आतापर्यंतची परिस्थिती?
आहेत. आता साधारणतः
ठीक आहे सर,
2000च्या 2 लाखाच्या वर कास्ट सर्टिफिकेट इश्यू झालेली आहेत आणि बऱ्यापैकी आता सगळ्या ठिकाणी सर्व जिल्ह्यांमध्ये आता कास्ट सर्टिफिकेट मिळण्याचं प्रमाण चांगलं आहे आणि कुठेही आता काही अडचण राहिलेली नाही. बऱ्याच ठिकाणी पेंडन्सी पण झिरो आहे.
बीडचे पथक आलं होतं, त्यांनी बऱ्याच तक्रारी केलेल्या आहेत. काय?
नाही, तक्रारी नव्हे, त्यांचा तो इश्यू आहे. तो इश्यूच्या अनुषंगाने अध्यक्ष महोदयांनी ऐकून घेतले. त्याच्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पण सूचना दिल्या की त्यांना अप्लिकेशन करायला सांगा, मग त्याच्यामध्ये योग्य तो निर्णय होईल.